श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीकरिता महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या वतीने महिंद्रा ट्रिओ इलेक्ट्रिक ॲटोरिक्षा देणगी स्वरूपात देण्यात आली आहे. अतिशय आकर्षक रंगछटा असलेली इलेक्ट्रॉनिक दान स्वरूपात मिळाल्यानंतर संस्थांच्या वतीने वाहनाची विधिवत पूजा करून महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या वतीने रसयश जोशी यांनी श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलबळे यांच्याकडे वाहनाची चावी सुपूर्त केली. त्यानंतर संस्थांच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी जोशी यांचा श्री साईबाबांची मूर्ती व शाल देऊन सत्कार केलाय. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीप भोसले, विश्वनाथ बजाज व वाहन विभाग प्रमुख अतुल वाघ आदी उपस्थित होते. या अगोदर देखील महिंद्रा उद्योग समूहाच्या माध्यमातून जे पहिले वाहनाचे मॉडेल बाजारात आणले गेले आहे, ते मॉडेल साईबाबा संस्थानला दान या अगोदर देखील देण्यात आलेले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.